क्षयरोग मुक्त भारत अभियान मोहीम केंद्र सरकारनं सुरू केली आहे. क्षयरोग मुक्तीसाठी शंभर दिवसांचा विशेष कार्यक्रम राबवला जातोय. क्षय बाधितांना पोषण आहार आणि वेळेत औषधोपचार करण्यासाठी ही मोहीम हाती घेण्यात आली आहे. गांधीनगर इथल्या उपजिल्हा रुग्णालयात मान्यवरांच्या उपस्थितीत जिल्हास्तरीय क्षयरोग मुक्त अभियानाचा शुभारंभ करण्यात आला. क्षयरोगमुक्त मोहीम राबवण्यात येते आहे. करवीर तालुक्यातील गांधीनगर इथल्या उपजिल्हा रुग्णालयात या मोहिमेचा शुभारंभ करण्यात आला. आरोग्य उपसंचालक डॉक्टर दिलीप माने यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केलं. क्षयरोगमुक्त भारत घडवण्यासाठी केंद्र शासनाच्या वतीनं विशेष अभियान राबवलं जात आहे. या अभियानाअंतर्गत निक्षय मित्र योजनेतून क्षयबाधितांना पोषण आहार किट देण्यासाठी दानशूर व्यक्ती आणि स्वयंसेवी संस्थांनी पुढे यावं असं आवाहन माने यांनी केलं. क्षयरोगाची तपासणी करणारी अत्याधुनिक यंत्रणा तसंच नवीन सोनोग्राफी मशीन आणि क्षयरोग मुक्तीसाठी जनजागृती करणाऱ्या निक्षय वाहनाचं उद्घाटन करण्यात आलं. निक्षय मित्रांकडून मिळालेल्या पोषण आहार किटचं वाटप मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर सुप्रिया देशमुख, जिल्हा क्षयरोग अधिकारी डॉक्टर हर्षला वेदक, गांधीनगर उपजिल्हा रुग्णालयाचे अधीक्षक डॉक्टर दिलीप वाडकर, आरोग्य सल्लागार डॉक्टर चेतन हंडे यांनी मार्गदर्शन केलं. यावेळी तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर उत्तम मदने, सरपंच संदीप पाटोळे, गुरुनाथ खाडे, doctor Smita Bachate, doctor Madhav Thakur, doctor Sampat Chougule, doctor Mahesh Patil, doctor Pradeep Mane, Shivaji Barge, Pragya Chougule, Tejaswita Bhosale यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.